आमदार प्रकाशराव अबिटकर यांनी आजरा तालुका टोलमुक्त व्हावा यासाठी आजरा तालुका रहिवाशांना दिला पाठिंबा. आज आजरा तहसीलदार कार्यालयात सर्वपक्षीय टोलमुक्ती संघटनेची बैठक पार पडली. बैठकीसाठी आजरा तालुक्यातील सर्व प्रशासकीय अधिकारी, आजरा राधानगरी भुदरगड मतदारसंघाचे आमदार प्रकाशराव अबिटकर आणि आजरा तालुक्यातील प्रमुख नेते मंडळी आणि तालुक्यातील सर्व नागरिक उपस्थित होते. शनकेश्वर ते बांदा महामार्गावरती आजरा शहराजवळील एम I D C लगत टोल उभारणी झाली असून हा टोल आजरा तालुक्यातील लोकांवरती अन्यायकारक आहे. आजरा तालुक्यातील शेतकऱ्यांच्या जमिनी घेऊन पुन्हा आमच्या मानगुटीवर टोलचं ओझं का? ज्या जमिनी गेल्या त्यांचे पैसे गडहिंग्लज तालुक्यातील जमिनीच्या तुलनेत आजरेकरांना कमी का? हायवे लगत असलेल्या शाळेच्या मुलांच्यासाठी रोड क्रॉसिंगसाठी ओव्हरब्रिज का नाही? आजरा शहरातील नाल्याचा विचार का केला गेला नाही आणि आजरेकर टोल देणार नाही असे प्रश्न नागरिकांकडून करण्यात आलेले आहेत. एकंदरीतच सर्व नागरिकांच्या नारागी नाराजगीचं वातावरण आहे आणि ते पाहून आमदार प्रकाश अबिटकर यांनी आजरेकरांना आश्वासन दिलेलं आहे की डेव्हलपमेंट ही झालीच पाहिजे, पण ती सर्व नागरिकांच्या सहमतीने सहविचाराने झाली पाहिजे. जर नागरिक खुश नसतील तर ती डेव्हलपमेंट काही कामाची. आजरेकरांनी टोल द्यायचा नाही. मी आपल्या सगळ्यांच्या सोबत आहे आणि मी अधिकाऱ्यांना आदेश देतो की जोपर्यंत यावर तोडगा निघत नाही तोपर्यंत टोलचं कोणतंही काम होणार नाही.
सगळ्यांच्या समोर सुद्धा असतात आणि हे सगळे प्रश्न मांडत असताना त्या प्रश्नाची दाहकता, त्या प्रश्नातली वस्तुस्थिती, त्या प्रश्नाकडे तितक्या सखोलपणाने जाण्याकडे आम्ही मंडळी सुद्धा कळत नकळत दुर्लक्ष करत जातो आणि त्या सगळ्या दुर्लक्षामुळेच हे टोल उभारले गेले. मी आता सरफरावर येत होतो आणि टोल सुद्धा उभारलेत आणि टोलच्या पलीकडच्या सगळ्या इमारती सुद्धा उभारल्या. म्हणजे हे सगळं उभारल्यावर मी पत्रकारांना म्हटलं की सगळं होईपर्यंत आपण झोपलेलो होतो काय? अन्याय निवारण आपल्या टोल मुक्ती विरोधातले संघर्ष समितीनं चालू केलेल्या आंदोलनानंतरच मग आम्ही जाग घेतली काय? अशी शिंदे साहेब थोडीशी परिस्थिती आम्हा सगळ्यांची सुद्धा झाली. पण आपल्या सगळ्यांच्या भूमिका आणि भावना एवढ्याच आहेत की या टोलचा एकूण सगळा जो काय संदर्भ आहे, एन एच आयने हा घेतला, आपण सगळीकडे वर्गीकरण केला, आणखीन काय काय झालं, ह्या सगळ्या गोष्टी जे खऱ्या अर्थाने म्हणजे आजरेकरांनी हा टोल का भरावा याचं उत्तर मिळाल्याशिवाय टोल भरायचा विषयच येणार नाही. हीच या बैठकीतली सुरुवात आहे. त्याचं कारण असं आहे.
नमस्कार, मी आकाश शिंदे, एस बी एन मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो. आज अ, तहसीलदार कार्यालयामध्ये एक अ, आजरा टोल प्रश्नी एक व्यापक बैठक अ, घेण्यात आली. आजच्या या मीटिंगसाठी आमदार प्रकाशराव अबिटकर साहेब उपस्थित होते. आजऱ्यातील अनेक प्रश्न आमदार आमदार साहेबांच्या समोर मांडले गेले व आजऱ्यातील नागरिक यांनी आपली जी काय टोल संदर्भाची व्यथा आहे ती मांडलेली आहे. तरी आमदार साहेबांनी समर्पक अशी साथ त्या आजरेकरांना द्यायचं ठरवलेलं आहे. आजरेकरांच्या पाठीशी माननीय प्रकाशराव अबिटकर कायम उभा राहतील असे त्यांनी आश्वासनही आजरेकरांना दिलेलं आहे.
आजरा टोल मुक्ती समितीला आजची बैठक एक सकारात्मक दृष्टिकोनानं होती, पण अजून या टोल बंदीचा जो काही शेवट आहे हा झालेला नाही आहे. याच्यावरती तोडगा काही निघालेला नाही आहे. तो जोपर्यंत निघत नाही तोपर्यंत संघर्ष आमचा चालू राहील असं टोल व मुक्ती समितीने सांगितलेलं आहे. आणि या विषयीचा जो मोर्चा आहे हा चोवीस जून रोजी आजऱ्यामधून निघणार आहे. तरी सर्वांनी मोठ्या संख्येने या चोवीस जूनच्या मोर्चाला आपण हजर राहायचं आहे असं समितीच्या वतीने सांगण्यात आलेलं आहे. धन्यवाद.
Bureau report, S B N Marathi, Ajara.